नमस्कार मी पंजाबला हवामान आपल्या सर्व गोष्टी गुगले जिल्हा आज आपल्या तर शेतकऱ्याला सांगून दिवस मेला बावीस मेला अंदमान बेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर का काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या घरीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा आंधर लागते ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठरा दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मे त्या दरम्यान पाहू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपलं भुईमुख काढण्याची तयारी करायची आणि एकंदरीत परिस्थिती वैगेरे तर राज्यामध्ये देशाचं बघायचं म्हणजे आता म्हणजे अठरा मे पासून ते सत्तावीस मे पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळी तर खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा